महाराष्ट्र साहित्य परिषद पुणे सोलापूर शाखेच्या वतीने मूळचे सोलापुरातील ज्येष्ठ साहित्यिक ना म शिंदे यांच्या तीन पुस्तकांचे प्रकाशन आणि त्यांचा पंच्याहत्तरावा वाढदिवस अमृत महोत्सव सत्कार सोहळा शनिवार दिनांक एकवीस डिसेंबर रोजी आयोजित करण्यात आला आहे. डॉक्टर निर्मलकुमार फडकुले सभागृहात सकाळी अकरा वाजता आयोजिलेल्या या समारंभात माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या हस्ते त्यांच्या सुविद्य पत्नी उज्ज्वलाताई शिंदे यांच्या उपस्थितीत ना म शिंदे यांच्या मोहाचे झाड कथासंग्रह, जातीला जात वैरी कादंबरी याच्या दुसऱ्या आवृत्तीचे आणि जातीला जात वैरी कादंबरीतील लेखाजोखा समीक्षा ग्रंथाचे प्रकाशन होणार आहे. याच कार्यक्रमात साहित्यिक ना म शिंदे यांच्या अमृत महोत्सवाचे औचित्य साधून त्यांचा सत्कार संपन्न होणार आहे. ना म शिंदे हे वयाच्या सोळाव्या वर्षापासून कथा कविता लिहित आहेत. त्यांची पहिली कविता अठ्ठावन्न वर्षांपूर्वी सोलापूर समाचार वर्तमानपत्रात छापून आली होती. त्यांचा पहिला कविता संग्रह रुईची फुलं एकोणीसशे ब्याऐंशी साली प्रकाशित झाला होता. एकोणीसशे ब्याण्णव साली त्यांच्या जातीला जात वैरी कादंबरीला महाराष्ट्र शासनाचा राज्य पुरस्कार मिळाला. त्यांचे लिखित साहित्य बारावी ते एम ए पर्यंतच्या अभ्यासक्रमात समाविष्ट झाले आहे. ते राजप्रिया अक्षरपान आणि उभारणी या दोन मासिकांचे संपादक आहेत. त्यांच्या साहित्यावर एम फिल आणि पीएच डी साठी अभ्यास केला गेला आहे. मराठी साहित्यातील अनेक मान्यवर समीक्षांनी ना म शिंदे यांच्या साहित्यावर समीक्षा लिहिली आहे. या कार्यक्रमास विशेष अतिथी म्हणून सरस्वती पुरस्काराचे मानकरी ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर शरणकुमार लिंबाळे, साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त ज्येष्ठ साहित्यिक उचले आकार लक्ष्मण गायकवाड, ज्येष्ठ पत्रकार अरुण खोरे, ज्येष्ठ साहित्यिक विचारवंत दत्ता गायकवाड, मसाप सोलापूर शाखेच्या अध्यक्ष डॉक्टर श्रुतिश्री वडगबाळकर, उपाध्यक्ष दत्ता अण्णा सुरवसे यांची उपस्थिती राहणार आहे. कार्यक्रमाला साहित्यप्रेमी रसिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन मसाप प्रमुख डॉक्टर नरेंद्र काटेकर, कार्यवाह वंदना कुलकर्णी, शिंदे मित्रपरिवारातील प्राध्यापक डॉक्टर दीपक नारायणकर, शांताराम शिंदे, ॲडव्होकेट केशव इंगळे, किशोर चंडक, नारायण इंगळे यांनी केले आहे.
आमची मुख्य शाखा आहे. या शाखेच्या वतीने दर वेळेस आम्ही काही उपक्रम साहित्यविषयक घेत असतो. त्यातला एक महत्त्वाचा उपक्रम असतो की सोलापुरातील जे साहित्यिक आहेत त्यांच्या पुस्तकाचं प्रकाशन करणं. आणि श्रीयुत ना म शिंदे हे खरं तर मूळचे सोलापूरचेच आहेत, पण सध्या ते मुंबईमध्ये राहतात आणि त्यांची एक तीव्र इच्छा होती की मी माझं जन्मस्थान किंवा माझं सगळं आयुष्य सोलापुरात गेलं, माझी पहिली कविता सोलापुरातील समाचारमध्ये प्रसिद्ध झाली, म्हणून माझ्या पुस्तकाचं प्रकाशन सोलापुरातच करायचं. आणि महाराष्ट्र साहित्य परिषदेतर्फे आम्ही हा उपक्रम घेत आहोत. महाराष्ट्र साहित्य परिषद या शाखेला जवळजवळ ब्याऐंशी वर्ष झालेली आहे. आमच्या शाखेचे उपाध्यक्ष ॲडव्होक उद्योजक दत्ता अण्णा सुरवसे आहेत, कार्याध्यक्ष प्रसिद्ध उद्योजक श्री किशोरजी चंडक आहेत, प्रमुख कार्यवाह श्री डॉक्टर नरेंद्र काटेकर, कार्यवाह वंदना कुलकर्णी आणि इतर अनेक आमचे कार्यकारिणी सदस्य आहेत. आणि या सगळ्यांच्या माध्यमातून आम्ही विविध उपक्रम घेत असतो. आपल्या सर्वांनाच माहिती आहे की आता सतरा, अठरा, एकोणीस मध्ये आम्ही चंडक व्याख्यानमाला आयोजित करतो, त्याची पत्रकार परिषद उद्या आम्ही घेणारच आहोत. परंतु त्याबरोबरच आम्ही आचार्य अत्रेंची जयंती करतो, मराठी भाषा दिन घेतो. आता लवकरच आम्हाला एक महिलांसाठी कथालेखन कार्यशाळाही घ्यायची आहे की ज्या माध्यमातून सोलापुरातलं साहित्यिक आणि सांस्कृतिक वातावरण हे आनंदी आणि उत्साही राहिलं पाहिजे आणि सोलापुरामध्ये विविध साहित्यिकही यावेत हा त्यामागचा हेतू आहे. एकवीस डिसेंबरला श्रीयुत ना म शिंदे यांना पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होत आहेत. तो अमृत महोत्सव सोहळाही त्यांना आयोजित करायचा आहे आणि त्या निमित्ताने त्यांच्या तीन पुस्तकांचं प्रकाशन करायचं आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.